ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी विसर्जन मिरवणुकीत माणगावचा युवक जखमी, ट्रॅक्टरचे चाक पायाला घासल्याने दुखापत. गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या माणगाव तालुका हातकणंगले येथील पवन आरे या युवकाच्या पायाला ट्रॅक्टरचे चाक घासल्याने दुखापतीची घटना घडली. तातडीने या युवकाला गावभाग ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल आदित्य दुडंगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं.
शनिवारी अनंत चतुर्थीनिमित्त इचलकरंजीत विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी शहरासह आसपासच्या परिसरातील अनेक नागरिक आले होते. माणगाव येथील पवन आरे हा युवकही आपल्या सहकाऱ्यांसोबत विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आला होता. राणी बागेसमोर ते चालत जात असताना तेथून जाणाऱ्या एका ट्रॅक्टरचे चाक पवन याच्या पायाला घासून गेलं. त्यामुळे पवन याच्या पायाला दुखापत होऊन पाय फिरला गेला. ही माहिती मिळताच पोलीस कॉन्स्टेबल दुडंगे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी येत जखमी पवन याला तातडीनं इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.